नमस्कार, Nilima Patil's Kitchen रेसिपीमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी आपल्या स्वामींसाठी आज प्रसाद म्हणून बुंदी बनवलेली आहे. तर ही बुंदीची रेसिपी मी आपल्यासोबत आज शेअर करणार आहे. बुंदी करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे 1.5 कप बेसन पीठ. तर हे बेसन पीठ मी घरीच चक्कीवरती दळून घेतलेलं आहे. बेसन पिठामध्ये मी थोडासा अगदी 2 चिमूट कलर घातलेला आहे. पिवळा कलर मी यामध्ये घातलेला आहे. बुंदीचे हे बेसन पीठ भिजवण्यासाठी मी इथे 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून पाणी मी बेसन पिठामध्ये टाकून घेते आणि हे पीठ भिजवून घेते आहे. बेसन पीठ भिजवत असताना आपल्याला गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाही आहे, तर आपल्याला थोडं थोडं करूनच पाणी पिठामध्ये टाकायचं आहे आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आपलं 1 कप पाणी झालेलं आहे आणि आता मी दुसरा कप भरून पाणी घेतलेलं आहे. तर आता त्यातील आपल्याला जेवढं लागलं तेवढं पाणी आपण बेसन पिठामध्ये टाकून घेऊयात. तर इथे मला पाव कपापेक्षाही थोडं कमीच पाणी लागलेलं आहे. अगदी 2 ते 3 चमचे मी इथे नंतर पाणी वापरलेलं आहे. 1.5 कप बेसन पिठासाठी इथे मला 1 कप आणि 3 ते 4 चमचे फक्त वरतून पाणी लागलेलं आहे. आता आपण बुंदीसाठी पाक तयार करून घेऊयात. तर इथे मी 1 कप भरून साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये 0.75 कप पाणी घालून घेणार आहे. आता या साखरेचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. साखर फक्त आपल्याला थोडी विरघळवून घ्यायची आहे, पाक आपल्याला जास्त होऊ द्यायचा नाहीये. साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळली की आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिट पाक उकळवून घ्यायचा आहे. तर इथे साखर विरघळायला लागलेली आहे आणि आपला पाक हळूहळू तयार होतो आहे. इथे आपली साखर सर्व विरघळली गेलेली आहे. तर आपला पाकसुद्धा तयार झालेला आहे. बुंदीवरती साखरेचा कण जमा व्हायला नको, त्यासाठी मी साखरच्या पाकामध्ये अर्धा चमचा निंबूचा रससुद्धा टाकून घेतलेला आहे आणि इथे आता आपला पाक चांगला तयार झालेला आहे. तर इथे आपल्या बोटाला फक्त थोडंसं असं चिपचिप लागतं आहे, असाच आपल्याला पाक ठेवायचा आहे. पाक आपल्याला जास्त घट्ट करायचा नाहीये. पातळ पाकामध्येच आपली बुंदी छान अशी भिजणार आहे. तर इथे मी आता बुंदी तळायला कढई शेगडीवरती ठेवलेली आहे. कढईमध्ये मी बुंदी तळण्यासाठी तेल टाकून घेते आहे.
तेल आता आपल्याला चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता मी इथे खिसणीवरच बुंदी काढून घेणार आहे. तर मी खिसणीवर असं बेसन पीठ भिजवलेलं ते घातलेलं आहे आणि आता तुम्ही पाहू शकता किती छान आपली बुंदी तेलामध्ये पडते आहे. मस्त अशी गोल गोल बुंदी तयार होते आहे. तर आपल्याला खिसणीला हलवायचं नाही आहे, बुंदी आपोआपच अशी खाली गळते आहे. बुंदी मस्त अशी गोल गोल खाली पडून राहिली आहे. तेल चांगलं तापलेलं असलं की आपली बुंदी लवकर अशी आकार घेते आणि छान तिला गोल आकार येतो. तेच तेल मात्र थंड राहिलं तर आपली बुंदी तेलात पडताच चपटी होते आणि मग वर येते. तर इथे आपलं तेल चांगलं गरम झालेलं होतं, त्यामुळे पाहू शकता बुंदी किती छान अशी गोल तयार झालेली आहे. तर ही बुंदी आपण मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. बुंदी आपली मस्त अशी तळली जात आहे. कलरही आपल्या बुंदीला खूप छान आलेला आहे आणि आता कुरकुरीत होईल तोपर्यंत आपण ही बुंदी अशीच तळून घेतलेली आहे. आता आपली बुंदी तळून झालेली आहे. ती आता आपण चाळणीमध्ये अशी काढून घेऊयात, जेणेकरून तिचं तेल खाली नितरायला आपल्याला मदत होईल. बुंदी आपली अजिबातच तेलकट झालेली नाही आहे, तरीही आपण ती चाळणीवर अशी काढून घेतलेली आहे. तर आता आपण ही दुसरी बॅच तयार करून घेऊयात. बाकीचं बुंदीचं पीठसुद्धा मी आता असंच खिसणीवर घेऊन त्याचीसुद्धा बुंदी पाडून घेते आणि तीसुद्धा तळून घेते आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली दुसरी बॅचची बुंदी ही किती छान अशी गोल पडलेली आहे. आणि आता रंगीत बुंदी तयार करण्यासाठी इथे मी दोन भांड्यांमध्ये बेसन पीठ असं अर्ध अर्ध करून काढून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये मी थोडासा हिरवा कलर घातलेला आहे आणि एका भांड्यामध्ये ऑरेंज कलर थोडासा अगदी चिमटीभर घातलेला आहे. आता आपण ही बुंदीसुद्धा तळून घेऊयात. त्याच पद्धतीने आपल्याला ही बुंदीसुद्धा तळून घ्यायची आहे. एकदा बुंदी आपण खिसणीमधून पाडल्यानंतर आपल्याला खिसणी फक्त अशी कापडाने पुसून घ्यायची आहे, धुवून वगैरे आपल्याला काही घ्यायची नाही आहे. पुसून घेतली म्हणजे तिचे छिद्रे मोकळे होतील आणि ती आपल्याला डबल वापरायला ती कामात येईल. तर अशीच आपली ही हिरवी बुंदीसुद्धा करून तयार झालेली आहे. आता त्याच पद्धतीने मी ही केशरी बुंदीसुद्धा तयार करून घेते आहे. तर पाहू शकता ही सुद्धा बुंदी आपली किती छान अशी गोल तयार झालेली आहे.
सर्व बुंदी आपली इथे तळून झालेली आहे. तर पाहू शकता बुंदी किती छान अशी कुरकुरीत आपली तयार झालेली आहे. आता आपण ही बुंदी पाकामध्ये घालून घेऊयात. तर इथे छोटं पातेलं वापरलं असल्यामुळे त्यात आपली बुंदी हलवली गेली नसती, तर मी इथे थोडंसं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता ही सर्व बुंदी टाकून घेते. ही बुंदी आपल्याला 4 ते 5 तासासाठी अशी पाकामध्ये मस्त मुरवत ठेवायची आहे. तर इथे मी सर्व बुंदी अशी पाकामध्ये टाकून घेतलेली आहे आणि आता ही थोडा वेळ 5 ते 10 मिनिट अशी फक्त हलवून घेते आहे, जेणेकरून खालचा पाक वरच्या बुंदीलासुद्धा लागला जाईल. आणि आता सर्व पाक हा बुंदीला लागून झालेला आहे. तर इथे मी हे थोडा वेळ असंच मुरत ठेवून देते आहे. पाहू शकता किती छान अशी आपली बुंदी तयार झालेली आहे. तर अजून थोडासा पाक खाली शिल्लकच आहे. राहिलेला पाकसुद्धा बुंदी शोषून घेईल आणि आपली बुंदी पाहू शकता किती छान अशी रसदार झालेली आहे. बुंदी दाबताच त्यामधून थोडासा असा पाक बाहेर येतो आहे. तर अशी आपली ही बुंदी बनवून तयार झालेली आहे. आता मी या बुंदीचा अगोदर प्रसाद स्वामींना दाखवून घेते आहे. तर ही स्वामींसाठीच आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी बुंदी बनवलेली आहे. बुंदी आपली मस्त अशी रसदार आणि कलरफुल तयार झालेली आहे. जर तुम्हाला बुंदीमध्ये कलर वापरायचा नसेल तर तुम्ही कलर स्किपसुद्धा करू शकता. कलर न वापरताही बुंदी आपली छानच बनेल. तर तुम्हाला ही आपली आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून अवश्य कळवा आणि तुम्हीही एकदा अशीच माझ्या पद्धतीने बुंदी करून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.